अरे
आमच्याकडे आज साईड ड्रमची कमी आहे, तुम्ही बघू शकता. नवीन कामगार मागवला आपण.
दादा, अरे दा मिथला दा लवकर कर. आणि हे सगळे आपल्या इकडचे गँग. आज आपला नेहमीप्रमाणे आपण बोलतो नाही रोहन सकपाळ हे लेट येतात.
तू वरती राहा. हा, आलो आलो, चड्डी दाखव नायकीची, एडिडासची बाई.
आहे बघा. तर आज त्याला आपण बोलू शकतो की लवकर आलेला आहे तो.
पण आता लेट आहे म्हणून चालले गेम झोन मध्ये.
हा, कुठे चाललाय म्हणजे ऑर्डरला लेट आहेस?
नाही, ऑर्डरला टायमावर असणार.
तर आपण याला समजू शकतो. आपण प्रत्येक ऑर्डरमध्ये बोलतो अरे डोडो लेट येतो, पण डोडो आज टायमात आलेला आहे आणि पण ऑर्डरला लेट येणार.
नाही रे, ऑर्डरला टायमावरच येणार.
ये थांब, पार घालशील बाबा. वसुली बाय लवकरच 2025. प्रत्येक ब्लॉग मध्ये मी बोलतो आपल्या भाईनी जिम बायसेप दाखव भाई, भाईंचा बायसेप.
बाईक वाला घरात. हे ते सांगू नको रे, पोरीला ते हाईट ठेवायचं, एकतरी हाईट ठेव ना, सगळं सांगणार चॅनल सगळं.
अरे भाई, तर ते सगळं सांगितल्यावरतीच पोरगी भेटणार ना आपल्याला. आणि मी प्रत्येक ब्लॉग मध्ये मी एकच बोलतो, आमच्या भावाचं लग्न लवकरच आहे.
ते समोर बघितलं वाटलं अरे आईला हा अर्धा अर्धा दिसत नाही.
आणि हा साई बेंद्रे आता साहेब वसुली भाई सगळं करणार.
वसुली साहेब बायसेपच जास्त
<laughs> ते खाली हो ना भाई से भाई ट्रायसेप पण दिसतात, ट्रायसेप पण दिसतात कड.
बायसेप दाखव, बायसेप दाखव, झूम कर. ट्रायसेप हे ट्रायसेपची पोच होती ती तुम्हाला दाखवायची होती, जाता आला असता पण त्याचा ट्रायसेप दाखवायचा होता.
तर आता आम्ही इन्स्ट्रुमेंट काढतोय आणि थोड्या वेळात भेटतो. आणि ब्लॉग मी लगेच चालू केलाय समजा. आता इन्स्ट्रुमेंट काढतो, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो.
पक्का का?
मला डोडोच्या चड्डीचा फॅन मी झालोय, डोडोच्या चड्डीचा. अशा प्रकारे पारशीवाडी संघटनेने सगळं आम्ही इन्स्ट्रुमेंट टेम्पोमध्ये भरलेलं आहे. पारशीवाडी संघटनेचे अध्यक्ष रोहन सकपाळ. ती तसंच राहू दे ना भावा, परत राहत.
हा, पण जसं होतं तसं ठेवलेलं बरं ना.
वा, लवकर माहिती पडलं आपल्या भावाला, जसं होतं तसं, नाही तर असंच इकडे तर लक्ष पण देत नाही या सामानाकडे. आज डोडो थोडा वाटतं पोजिंग बिजिंग माराल म्हणजे वरतीकडे. त्यांचे शिष्य आणि माझे पण शिष्य आहेत रोहन सकपाळ.
शिष्य मी झालं.
ए, चले.
कृष्णा सकपाळ यांची पॅन्ट घातली.
याचे वडील भाई दाखवलं ते.
अबे ते सोडा आहे बघा.
ओ भाई, लवकरच आपल्या भावाचं 2025 मध्ये प्रत्येक ब्लॉग मध्ये मी बोलत असतो.
बोर होऊन जायला 3-4 वेळा ब्लॉग मध्ये आलंय. अबे, आता भाई मी तेच बोलतो, सिक्रेट ठेव काहीतरी.
अरे प्रत्येक ब्लॉग मध्ये
त्याचं सगळं सांगितलं त्या घरी, संडास बाथरूम आहे, सगळं झालं बहीण. हे तरी सिक्रेट ठेव.
अरे हे कसं मग तरच पोरगी भेटणार ना.
पोरगी भेटणार भाईला. आणि ह्या वर्षी आमच्या 2025 मध्ये लगेच कमिंग सून भाईचा डीजेल आम्ही मग नाचताना भेटणार.
आणि प्लस रेडबुल पण.
रेड बुल तर आपलीच आहे.
हा वसुली बाई सगळं कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडेच दे. हा काय तर थाईच दाखव.
हो. हे भाई सामान दिसतंय बस खाली कर.
ए अच्छा ते दिसतंय.
ते काय
अरे हे लावलं नाही.
आता आम्ही थोड्या वेळात निघू तयार वगैरे होऊन, तर तुम्हाला मी थोड्या वेळात भेटतो.
हा ते सामान.
आता सगळं रेडी हो.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमच्या आजच्या व्लॉग मध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला आहे खैरानीला म्हणजे संघर्ष नगरला चांदवली माडाजवळ पालखी सोहळा आहे आणि निघाला. आणि आपली पोरं सगळी, माझी गाडी हेवी ड्रायव्हर म्हणजे शैलेश पवार हे चालवत आहेत आणि मी शैल्याची गाडी घेतली म्हणजे संस्कारची. आता आपण निघालो आणि इन्स्ट्रुमेंट आपला मगाशी तुम्ही बघितलं पुढे गेलंय. तर आजचा शो कसा होईल ते पुढे बघूया आपण. आणि आज फुल सेटअप आहे वसुली बाय आणि आज हो चौकेकर आहे, त्याला आम्ही आज खास हात गाडी खेचायला बोलवलंय. खास आकर्षण, खास आकर्षण. आता आम्ही निघालोय, तुम्हाला डायरेक्ट लोकेशनला जाऊन भेटतो. चला
5 minutes later.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे आणि झालं खूप वेळा झाला आपण पोहोचलो इथे आणि इन्स्ट्रुमेंट सगळं काढून ठेवलंय बघा. आणि इथे हात गाडीचा कार्यक्रम चालू आहे. चंदूबाईचे फॅन फॅन
का फॅन
कप फॅन म्हणे भावाची अॅनिव्हर्सरी आहे आज. तर नेला नवीन कपडे नाही दिलेत, आपल्या भावाची अॅनिव्हर्सरी आहे, तर भावाला खूप खूप शुभेच्छा द्या. आणि हा, आणि बाबूचा पण लगेच फोटो दाखव ना बाबूचा आपल्या.
खूप खूप. हे काय बाबू ब्लॉग काढतोय.
<laughs> तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो, तर मी इन्स्ट्रुमेंट म्हणजे थाप वगैरे बनवला, तिकडे ठेवला थाप. आणि आज पत्या म्हणजे जो धापधूप बेस, धापधूप ए धापधूप बेस कॉन्सेप्ट काय
डोडो आल्यावर डोडोला ते बोलायला सांग. घाण आली परत ती.
<laughs> घसबाट एक झलक झलक.
आज माझा मित्र आलाय खूप दिवसानंतर.
नीट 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 नाही मित्र नाही, पोरींच्या आवाजात बोल.
क्लिअर बोल, क्लिअर बोल, क्लिअर बोल.
सॉरी, तर रांगोळी काढतात ते, नंतर बोलू.
हा ठीक आहे, इन्स्ट्रुमेंट लावून झाले तर तुम्हाला थोडा वेळात भेटतो आता. चला. हा बघा,
आमच्याकडे जरा साईड ड्रमचा शॉर्ट आहे, तर आम्ही फर्स्ट टर्म लावून वाजवणार आहे.
तर आम्ही यांनी काय लावलंय बघा. साईड लॉट, साईड लॉट काय करतोय काय? अरे
आमच्याकडे आज साईड ड्रमची कमी आहे, तुम्ही बघू शकता. नवीन कामगार मागवला आपण, काय बोलू नका त्याला.
कडक सेटअप लावलाय यांनी.
थोडा घेता अजून टाईट करतो.
आणि आहे हा, अरे एवढं मला एवढं का ढिल्लं राहतंय? अरे लय ढिल्लं राहतंय, पण ते त्यांनी बरोबर नाही केलं वाटतं.
बघा बघा कशी मजा घेतो हा विक्या त्याची. हा
बरोबर लावलेस. हे पण हा वाजवणार कोण आहे? अरे डोडोचा नाही, संस्कारचा ते. आपल्या भावाचा रोटो त्यांनी पुन्हा सेट केलेला आहे शिवा म्हणे.
मी थाप वाजवणार आहे. सांग, डोडोचा रोटो सेट केला की नाही?
हा, डोडोचा रोड सेट केलाय.
हा कडक.
दाखव त्याला.
हा बघा
डोडोला बोल, डोडो तुझा रोटो सेट केलाय.
हे बघ, इकडे डोडोचा रोड सेट केलाय.
फुल, त्याला साईड ड्रमची गरज पण नाही है ना, बरोबर की नाही?
डोडोचा रोड सेट करून ठेवलाय. थोड्या वेळची वाट बघतोय आम्ही.
रोट रोट रोटो नाही, रोट.
रोटो रोटो.
हा पत्या बघा तिथे कसे कसे गायब करतात बघा. पत्या बेसबॉल गायब करतोय बघा. पत्या ब्लॉग चालू आहे, बेसबॉल गायब करतोय ते दिसतंय सगळं. हा हे सगळं दिसलंय. हा आणि हा आहे पत्या लोकांचा स्टुडंट मॅजिक म्युझिकल. आणि पत्या हा ग्रुपचा एका ओनर आहे, ते आम्हाला आज माहिती पडलं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
इतकी वर्ष बीट्स मध्ये वाजवत तर आम्हाला समजलं होतं. हा आणि गुड्ड्या, गुड्ड्या कुठे गेला?
आमचा फोर्थ टर्म आलेला आहे, आता आम्ही तो फोर्थ टर्म लावतोय.
हा फोर्थ मानलाय, हा लास्टला लावतील असं मला वाटतं इथे इकडे. <laughs> ए काय करतात हे?
हे भाई भाई, हे तुझी मस्ती घेतो ते. हा फर्स्ट टर्म इथे नाही लावायचं, साईडला लावायचं. ही पापा कुठे भेटणार तुम्ही?
पापा नाही ती, तो हे करतोय, काय बोलतात त्याला,
पापा आहेत पापा. साईडला लावायचा रे इथे.
पण तरी दिल्ला राहिला बोलतोय. डोडोचा फोन.
हॅलो
तर चला तुम्हाला डायरेक्ट मी थोडा वेळ भेटतो.
नाही रे,
आणि आपला सेटअप तर झालेला आहे रेडी आणि पाठी रथ आलेला आहे.
ये लवकर.
जा जा लवकर त्याला कर. याला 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 दा दा, अरे दा मिथला दा लवकर कर.
चायवाला
कुठे चायवाले?
चायवाला
ही काय चाय बघ.
कसं केलेलं, कसं केलेलं? पलत पलत एकदा पलत.
स्पीकर बंद. दोनदा आता, दोनदा. आव आव.
दोनदा दोनदा. वा वा, अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी भावाची.
याला फेमस करा, तू फेमस आता आहे.
चला कुठेतरी जाऊ आता, बंद कर जेली, बस झालं.
भावाला चाय घ्यायला घेऊन आलाय.
तुला पण तुझ्या बिल्डिंग मधले सगळे विचारणार, ए तू आता हे बघ, हे तापलाय का?
रागीट्या भाई, रागी. हे काय करतोय? बॅग दाखवतोस काय?
बॅक डबल बायसेप मार.
हा अॅनिव्हर्सरीला खास आम्ही कार्टून आणलेला आहे चंदूच्या. कसं आहे? ॲव ॲव कसं आहे? हा ॲव ए चंदू, हा
चंदू फ्रंट डबल बायसेप मार, फ्रंट डबल बायसेप.
ए मेन फिजिक वाला आहे तो, मेन फिजिक.
ॲव ॲव कसं आहे?
ए अहो
वर स्ट्रेट स्ट्रेट
दाखव का मेन फिजिक्स
आता आमचं फिरायचं कारण हेच आहे, कारण
फिजिक्स. ए
फिजिक्स लय कडक असतो, फिजिक्स त्याची फिजिक्स लय कडक आहे भाई. एवढे मोठे ऍप्स आहेत ना.
आता आम्ही वाजवायला
फिरून आलो फक्त भाई.
आम्ही वाजवले.
चाललोय, तर तुम्हाला डायरेक्ट मी डायरेक्ट वाजवताना भेटतो.
मजा आली ना भेंचो.
चलिए शुरू करते हैं।
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली.
पालखी आता डायरेक्ट इथून शिर्डीला जाणार एवढी मोठी.
नाही नाही नाही, आता ही भरपूर रनिंग वाजवली आहे. आता आम्ही जाणार आहे त्यांच्या जिकडून चालू केलं त्या लोकेशनला. हात गाडी ढकलत आहे बघा. बाकीची पोरं आज प्रत्येकने पण रोटो वाजवलाय. व्हिडिओ असेलच वाटतं. आहे आहे आहे, काढले काढले. तर
तिकडे फोटोशूट चालू आहे, आम्हाला पण फोटो काढायचे.
फालतूगिरी करू नको. आता आपलं नाही, आता इथून नाही पुढे डायरेक्ट.
हा हा बोलायचं, जाऊ दे ना.
आता आपण डायरेक्ट लोकेशनला जाऊन त्या पुढच्या लोकेशनला जिकडून चालू केलं तिकडे जाऊन भेटूया आपण. साई बांद्रे, चला धक्का मारा चालू करा. समजला काय?
मी आता रोटो वाजवणार.
हा वाजव चल. मग आपली पोटाची तोड घ्यायला सांगायची याला मला.
हा ये बाबा, सगळं किती तास सोलो मारायचा तेवढा तास पाहिजे तेवढं.
हा तर मित्रांनो, आपल्याला एक छोटासा म्हणजे मित्र परिवार मधला आहे बघा पोरं आपले.
दादा आला मुले काढा ना.
काय मजा आली तुम्हाला? मजा आली काय?
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Subscribe and share the video.
पण मजा आली का तुम्हाला?
अरे अशी हार्ड मजा आली ना.
हा चला, अजून नाचायचं आहे. आणि गुड्डा या गँगचा अध्यक्ष आहे <laughs> सर.
अरे थांबा, तुम्ही स्कूल मध्ये रेसिंग केले?
हो.
बघूया कोण पहिला पोहोचतो.
अरे स्टॅमिना वेस्ट करतात आमचा बिनफुकटचा.
ब्लॉग मध्ये नको घेऊन ना, ब्लॉग मध्ये चॅनल बंद पडेल.
<laughs>
नाही पडेल, हॅकर खूप असले तुमच्याकडे.
तर मित्रांनो, आपल्याला अजून वाजवायचं आहे आणि आपण रनिंग चालतोय म्हणजे बेस वगैरे इन्स्ट्रुमेंट. हे बघा गाडी पुढे आहे आणि आपण चालत चाललोय. तर जिथून आपण चालू केलेलं तिकडेच आपल्याला परत वाजवायचं आहे. तर मी हे बघा एखादा बेस आणि मित्र परिवार, छोटे किलबिल परिवार भेटलेले आणि आपला दोस्ता रोहन चकपाल. तर चला आपण डायरेक्ट लोकेशनला जाऊन भेटूया पुढे. चला तर मित्रांनो, आता आपण लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि तिकडून वाटतं चालू केलं आहे वाजवायला. आणि आम्ही बेस आणलेला तो इथे ठेवला आणि गुड्ड्याने मी बसलोय. व्लॉगमध्ये दिसला तर नक्की चंदू याला शिव्या घाल. नुसता आराम पाहिजे आपल्या भावाला.
नाही, मी आता सध्या थकलोय.
सगळी माणसं थकली आहेत आणि लोक जिथून हातगाडी आल्या तिकडून वाजवायला चालू केलं आतमध्ये. आणि मी इथून आपण जे आपल्या गेटपासून परत चालू करू आणि ते एंड आपला फायनल. तर डायरेक्ट तुम्हाला आता मी वाजवतानाच भेटतो. चला सगळे बघतायत मला. हा.
तर मित्रांनो, आपला शो आता संपलेला आहे आणि हे सगळे आपल्या इकडची गँग.
लवकरात लवकर आता उपस्थित राहायचं, कोणी घरी जाऊ नये. घाटकोपर म्युझिशियन, आपले खूप खूप धन्यवाद. आपण अशा चांगल्या प्रकारे वादन केलेले आहे, मंडळातर्फे खूप खूप आभारी आहोत.
हो.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि like and subscribe.
आणि आपणही महाप्रसादाचे लाभ घ्यावा.
Bye. Like and subscribe.
तसेच संघर्षनगरचे समाजसेवक व भावी नगरसेवक डॉक्टर मस्के साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आरतीचा मान घ्यायचा आहे.
हा. आजचा शो एकदम कडक झालेला आपला. तर तुम्हाला मी इन्स्ट्रुमेंट काढून थोडा वेळ भेटतो. आणि आज फुल हालत बेकार झाली आमची, फुल मोठी रनिंग होती.
तसेच समाजसेवक गोपालभाई राठोड आपणही इकडे यायचं.
कसं वाटलं आजचा शो?
मंडळाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी तसेच महिला मंडळ आपण सर्वांनी इकडे यायचं.
आणि आज आपले शूट सगळे ह्यांनी केले, आपल्या भावानी. धन्यवाद धन्यवाद. ह्याला पण फॉलो करा सगळ्यांनी.
महाविकास मित्रमंडळ आपण इकडे यायचं.
हा हा, भावाला आपल्या.
फोटो सेशन नंतर करावे, आरती करून घ्यायचे.
तर आपला इन्स्ट्रुमेंट काढतो, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मी. चला मित्रांनो, आजचा शो आपला फुल कडक झालेला आणि वाजवायला पण आज मजा आली. आणि आजचा ब्लॉग कसा झाला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.